दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत ज्या पक्षाला आणि ज्या नेत्याला कमकुवत समजलं जात होतं त्यांनी चांगलं प्रदर्शन केलं आणि Rahul Gandhi विरोधी पक्षनेता झाले. अर्थात साधेसुधे नाही तर अत्यंत प्रभावी विरोधी पक्षनेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्याचं कारण म्हणजे संसदेत त्यांनी आक्रमकता, अभ्यासूपणा आणि मुद्देसूद मांडणी सरकारला ॲक्शन मोडवर येण्यासाठी भाग पाडत आहे, अशी देखील चर्चा आहे. जातीय जनगणना त्याचं एक उदाहरण सांगता येऊ शकतं. अर्थातच दोन हजार चोवीसला विरोधी पक्षाकडे बऱ्यापैकी संख्या असल्यामुळे त्यांची ताकद वाढलेली आहे. पण आता Rahul Gandhi यांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीसंदर्भात पुन्हा एकदा लेखाच्या माध्यमातून जे प्रश्न उपस्थित केले त्याची चर्चा पुन्हा एकदा नव्याने सुरू झाली आहे. अर्थात त्या प्रश्नाला आयोगाने उत्तर देणं अपेक्षित असताना भारतीय जनता पक्ष काय उत्तर देत आहे असा सवाल देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. काही असलं तरी Devendra Fadnavis यांनी देखील लेखाच्या माध्यमातून त्यांना उत्तर दिलं आहे. पण या सगळ्यांमध्ये Rahul Gandhi ंनी जे डाव टाकले होते त्या डावांमध्ये भाजप विशेष करून Devendra Fadnavis मात्र फसले असं देखील बोलल्या जातंय. आता नेमका Rahul Gandhi ंचा डाव कोणता होता आणि त्यात Devendra Fadnavis नेमके कसे फसले आणि खरंच फसले का, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. खरं तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये गैरप्रकार घडलेला होता. ही गोष्ट विधानसभेच्या निकालापासून सुरू झालेली आहे. अर्थात दोन्ही बाजूचे मुद्दे हे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी कदाचित बरोबर असू शकतीलही, पण या सगळ्यांमध्ये महाराष्ट्राच्या जनतेचं संभ्रमाचं वातावरण निश्चितच तयार होतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Rahul Gandhi यांनी तेव्हाचा मुद्दा उपस्थित केले होते. संसदेत देखील त्यांनी या संदर्भात आवाज उठवला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार निवडणूक आयोगाकडे देखील पत्र देण्यात आलं होतं, पण त्याला कुठलाही सकारात्मक प्रतिसाद काँग्रेस पक्षाला किंवा Rahul Gandhi यांना मिळालेला नव्हता. आता अशा परिस्थितीत हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये झालेल्या निवडणुकांचा प्रभाव आगामी काळात होणाऱ्या बिहार आणि उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत देखील पडू शकतो याची शक्यता नाकारता येत नाही. आणि तो प्रभाव जनतेच्या मनावर नकारात्मक पद्धतीने पडू नये ही बाब कदाचित इंडिया आघाडीला धोकादायक ठरू शकते. म्हणून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा मुद्दा उपस्थित करत त्यावर भाष्य करणं त्यांना गरजेचं वाटलं असावं. आता यातून नेमकं काय केलंय किंवा काय साधलंय हे लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये जी निवडणूक होतील त्या निवडणुकांमध्ये कुठे ना कुठे नागरिक सतर्क राहतील, इंडिया आघाडीला पाठिंबा देणारे कार्यकर्ते काळजी घेतील. दुसरी गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगात जर खरोखरच फेरफार झालेले असतील तर ते फेरफार दोन्ही राज्यातल्या निवडणुकासंदर्भात होणार नाही किंवा त्याची शक्यता कमी होईल. त्याचं कारण म्हणजे हरियाणा आणि महाराष्ट्र या दोन्ही निवडणुकांच्या बाबतीत आता जे प्रकरण आहे किंवा जे प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्यामुळे निवडणूक आयोगावर मोठा दबाव असणार आहे. त्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागेल. जर इंडिया आघाडीसाठी विपरीत परिणाम किंवा विपरीत निकाल जर लागला तर त्या पाठीमागे ई व्ही एम हेच कारण होतं असा मुद्दा देखील तेव्हा उपस्थित केला जाऊ शकतो. कारण निवडणुकांच्या आधीच्या संदर्भात आम्ही भूमिका व्यक्त केली होती असा सुद्धा मुद्दा काँग्रेसकडे असणार आहे. त्यामुळे काँग्रेसने उपस्थित केलेले प्रश्न संबंधित राज्यातल्या निवडणुकांच्या आधी आयोगाला सकारात्मक पद्धतीने आणि पटेल अशा पद्धतीने द्यावे लागणार आहेत, नसता त्याचा मोठा फटका mahayuti ला बसू शकतो.
आता विशेष करून Devendra Fadnavis यांच्याबद्दल बोलायचं झालं, फडणवीस यांनी Rahul Gandhi यांना उत्तर म्हणून एक लेख लिहिला असल्याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. मुळातच Rahul Gandhi यांनी मांडलेले मुद्दे हे लक्षात घेण्यासारखे, तार्किक किंवा महत्त्वाचे नाहीत. त्या टीका जर आपण खऱ्या मानल्या तर त्याला उत्तर देण्याची गरज Devendra Fadnavis यांना का पडली, हा मोठा प्रश्न देखील mahavikasaghadi उचलू शकते. यातला दुसरा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर उपस्थित केलेले मुद्दे हे निवडणूक आयोगाच्या संदर्भात होते तर त्या अर्थातच त्या मुद्द्यांच्या निवडणूक आयोगाकडून उत्तर मिळणे अपेक्षित होतं. कारण एकंदरीत जर आपण मुद्दे पाहिले तर या मुद्द्यांमध्ये निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष यांचं संगनमत असल्याचा एक आरोप होता आणि अशा परिस्थितीत जर आयोगाने उत्तर द्यायचा अगोदर किंवा त्याच्याऐवजी जर भारतीय जनता पक्ष उत्तर देत असेल तर निश्चितच जो आरोप केला जातोय तो आरोप कुठे ना कुठे खरा ठरतो. भारतीय जनता पक्षावर जर टीका केली तर त्याला उत्तर देण्याची पूर्णपणे अधिकार भारतीय जनता पक्षाकडे आहे. पण निवडणूक आयोगावर उपस्थित केलेले प्रश्न हे भारतीय जनता पक्षाला अधिक टोचतात आणि त्याचे उत्तर ते स्वतः देत असल्यामुळे कुठे ना कुठे शंका येण्याची शक्यता देखील विरोधी पक्ष बोलून दाखवत आहेत. या दोन्ही मुद्द्यांमध्ये Devendra Fadnavis आपल्याला फसलेले दिसतात. त्याच्यापेक्षा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुठे ना कुठे Rahul Gandhi हे यांना माहीत असावं की निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित केले की भारतीय जनता पक्ष आवाज उठवेल आणि त्यांनी आवाज उठवला की आयोगाची भूमिका तुम्ही का मांडत आहात असा क्रॉस पॉइंटर काँग्रेसकडे असणाऱ्याची कल्पना त्यांना अगोदरच असावी. म्हणून जर आपण एखादा घटनाक्रम लक्षात घेतला तर अगोदर Rahul Gandhi यांचा लेख आला, त्यानंतर Devendra Fadnavis यांचा लेख आला आणि त्यानंतर महाविकास आघाडीकडून भारतीय जनता पक्ष या आयोगाची भूमिका का मांडतंय असा एक सुरात आरोप व्हायला लागले. कदाचित तसं ठरलेलं असावं. जर तसं नसतं तर प्रत्येकाचं म्हणणं वेगळं असतं. पण महाविकास आघाडीतले प्रत्येक पक्ष असं म्हणतायत की आयोगाची बाजू भाजपा का सांगते, म्हणजे सगळ्यांचाच मुद्दा ठरलेला होता की जो आरोप केला जातोय निवडणूक आयोग आणि Devendra Fadnavis जनता पक्षाचे संगनमत आहे, तर Devendra Fadnavis यांच्या लेखाने खरी असल्याचं बोलल्या जाते. म्हणजे आपण तिन्ही चारही मुद्द्यांच्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा जर विचार केला तर त्यामध्ये भारतीय जनता पक्ष बॅकफुटवर जाऊ शकतो असं दिसतंय. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून विकास कामांवर लक्ष देणं किंवा महाराष्ट्राच्या विकासानिगडीत कामं करणं असेल या सगळ्याच्या जबाबदाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या आहेत. पण Rahul Gandhi यांना उद्देशून लिहिलेल्या लेखातून आयोगाची भूमिका फडणवीस स्पष्ट करत असल्याने त्यांच्याबद्दलचा विश्वासही कमी होऊ शकतो. सिन्सिअर लीडर म्हणून त्यांच्याकडे जसं पाहिलं जातं त्याचं प्रमाण देखील यामुळे कमी होऊ शकतं. म्हणून एकंदरीतच मुद्द्यांच्या आधारावर Rahul Gandhi ंनी Devendra Fadnavis यांना बरोबर हेरलं असल्याचं बोललं जाते. आता एकूण या मुद्द्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता, तुम्हाला या मुद्द्याविषयी नेमकं काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास खूप खूप धन्यवाद.